नीरज रवींद्र लांबोडे, श्रीकांत संजय बागुल आणि तुषार सुधाकर भट्टे या सर्व पदाधिकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचं स्वागत. थांबायचं, एकत्र फोटो काढून घ्यायचं. मोदीजींवर विश्वास करून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी नंदुरबार जिल्ह्यात स्वागत करतो. पक्षप्रवेश ज्यांनी केलाय त्यांनी सगळ्यांनी समोर यायचं या ठिकाणी.
राज्याचे मंत्री माननीय जयकुमार रावल साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत माझ्या भाजपा प्रवेश झाला. त्या प्रवेशात उपस्थित महामंत्री विजय भाऊ चौधरी, कार्यसम्राट आमदार राजेश दादा पाडवी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, महामंत्री बळीराम दादा पाडवी, तळोदा शहराचे माजी नगराध्यक्ष अजय भैया परदेशी, माजी मित्र गौरव भाऊ वाणी, शहराध्यक्ष भाजपा नगरसेवक जितेंद्र भाऊ माळी, सुभाष नाना चौधरी, कैलास भाऊ चौधरी, जगदीश भाऊ परदेशी, डामरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांच्या उपस्थितीत माझ्या आज भाजपात प्रवेश झाला. जय श्रीराम.